विनंती आहे दादांना मी पाच मिनिटासाठी आपल्याला त्यांचे शब्द ऐकण्यासाठी मी विनंती करणार आहे. परंतु दादा, एक मोठ्या आपण सर्व मराठा समाज मोठ्या संकटामध्ये या ठिकाणी सापडलेला आहे. केज तालुक्यामधील केज तालुक्यामधील केज तालुक्यामधील संतोष देशमुख संतोष देशमुख यांच्या दादांना विनंती आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाख मराठा तीस जय. सर्वांना विनंती आहे, सर्वांना सर्वांना विनंती आहे, आपण खाली खाली बसून घ्या.
या ठिकाणी आपण पाहतोय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील या मनुरवाडीमध्ये आलेले आहेत. दादांनी सत्कार नाकारलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आणि त्या अनुषंगाने दादांनी सत्कार या ठिकाणी नाकारलेला आहे.
करायचे नाही. दादाचे जे मनोगत आपल्या सगळ्याला ऐकायचंय.
आपल्या मनोरवाडीमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. आज आपल्या बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील आपले बांधव संतोष भैयाचा निर्घृण खून करण्यात आला. त्यामुळे आपण जे माजलगावमध्ये आपण एंट्री केली तेव्हापासून सांगितलं की कोणी हार पण द्यायचा नाही, फुल पण द्यायचा नाही आणि फटाकडे पण वाजायचा नाही. शेवटी आपण नुसता बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्र सगळा संकटात आहे आणि या दुःखामध्ये डुबलेला. त्यामुळे शेवटी आपलंच लेकरू होतं ते, ते परकं लेकरू मानायचं नाही आपण सगळ्यांना, आपल्या घरातलंच समजायचं. आणि ते दुःख जसं त्यांच्या कुटुंबावरती झाले तसंच आपण सुद्धा एक कुटुंबाचा भाग आहेत म्हणून आपल्यावरती ते दुःख आहे. आता त्यामध्ये सगळा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ते मॅटर मी दबू देणार नाही.
शेवटी कुणी किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज खंबीर उभा आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळातही कुणी काळजी करायची काय गरज नाही. फक्त जरा कडवटपणा तुमच्या अंगात येऊ द्या, कट्टरता तुमच्यात थोडी असू द्या, कारण अन्याय नुसता सहन करण्यासाठी पण आपण नाहीये. जर आपले लेकरं संपणार असले तर जशाच तशी उत्तर द्यायची वेळ आली तर ते सुद्धा द्यावं लागणार आहे. कोणी कोणी किती दबाव आणू द्या, काही करू द्या, त्याची काळजी नका करू, त्यांना खंबीर आहे. मी कसलंच ते मॅटर दडपू देणार नाहीये आणि दाबू पण देणार नाही. सगळे रा जिल्ह्यातले लोक एकजूट राहा आणि आपल्याला आपल्या आरक्षणाची पण लढाई जिंकायची, ती आता थोडी राहिली, कारण ते मिळालो. मला आता एक गावात पाठीमागचं कुठलं गाव होतं, हां, तिथला एक मुस्लिम बांधवच होता का तो मराठा होता, त्यातला एक माणूस भेटला, तो म्हणे माझे प्रमाणपत्र निघाले कुणबीचे आणि एक इंजिनियर आणि दोन एम बी बी एसला तिन्ही मुलं लागले म्हणे. तुम्ही जे आज इतकं उन्हात पूर्ण गाव बसलायत ना, प्रत्येकाला एकच अपेक्षा, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. इथं बसलेला एकही माणूस असं नसेल की त्याला वाटत नाही माझा मुलगा किंवा माझी मुलगी मोठी होऊ नये म्हणून. प्रत्येकाला अपेक्षा आहेत की माझा मुलगा आणि मुलगी मोठी झाली पाहिजेत. आम्ही जे कष्ट करतो रात्रंदिवस, ते कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला नको यायला, हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न आहे आणि ते साकार करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून मी पूर्ण जीवाची बाजी लावून लढतो. मी या समाजासाठी कधीच मागं सरकत नाहीये. तुमच्या गावात नोंदी निघाल्यात का कोणाची? आणि मग कोणत्या आडनावाचे लोक आहेत आणखी? यांचे निघाले नाही का? कसं काय नाही निघाले? शिंदेचे किती घर आहे तिथं? मग एक नोंद निघाली आणि बाकीचे का काढले नाही? अरे यार, मी काय बोलतोय कळतच नाही यार तुम्हाला. तुमची शिंदेची नोंद निघाली का? म्हणजे आत्ता निघाली का? आता एक शिंदेची जर निघाली असली ना, जेवढे तुमच्या गावात शिंदे आहेत ते सगळे त्या आरक्षणात बसणार एकाच नोंदीवर, सगळे ते सगळे, एक पण राहणार नाही. आता ज्यांचे निघाले नाहीत ना, नावाला आणि प्रमाणपत्र निघाल आणि मग बसा ना कसं तरी इकडून तिकडून सापडा ना जशी.
वंश.
वंशावळ जुळा नाही त्यांना. वंशावळ जुळा लय सोपं असतं. ए केजच्या तहसीलदारला भेटा रे, आपलं कुठे डावकर कुठे ते यांना जा तहसीलदारकडे घेऊन यायचं, द्या उद्या वंशावळ जुळू. इथून वंशावळी जुळवा, प्रमाणपत्र काढा. आपला समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आणि ज्यांचे निघाले नाहीत ना त्यांनी जर आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या तपासा. पूर्वीच्या पेट्या ज्या होत्या ना त्याच्यामध्ये पूर्वीच्या रजिस्ट्री आता सातबारे किंवा पोलीस पाटलाचा रेकॉर्ड आहे, त्या पेटीमध्ये सुद्धा डाटा आहे आपण कुणबी असल्याला. खूप लोकांचे डाटे स्वतःच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत सापडलेत, आपण घरात शोधतच नाहीयेत. ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासला का? आणि मग कशा नोंदी सापडतात रे तुम्हाला? तुम्ही मजा तर नाही ना बघत नुसती, आता निघन चट निघन, आयत मिळणार नाही. तुम्हाला स्वतः ग्रामपंचायतचा रेकॉर्ड शोधावा लागेल, तहसीलदाराकडे जाऊन तुमचा तिथला रेकॉर्ड शोधायचा सांगायला लागेल. तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड शोधा, तेहतीस चौतीस चेक करा. रजिस्टर सब रजिस्टरमध्ये जाऊन जुन्या रजिस्टर जे रजिस्टर ऑफिस आहे ते पूर्ण शोधायचं काम करा. पूर्वीचे जे पोलीस पाटील आपले होते त्या पोलीस पाटलांकडे आपला प्रचंड मोठा डाटा आहे, ती शोधा. ग्रामपंचायतमध्ये डाटा आहे ती पण शोधायला सुरुवात करा. असं गाव नाहीये की तिथं नोंदी नाहीये. फक्त आपण काय खूप आयते मिळल असं मिळणार नाहीये. तुम्हाला त्याच्यात मेहनत घ्यायला लागल, तुम्हाला ते सापडावं लागल. आता घरी गेल्यावर पेट्या उचकायला चालू करा, लगेच डाटा सापडणार तुम्हाला. पैसे सापडू नका, कागद सापडा त्यातले कोण बिले दिले नाही ते पेटीत बसताना पैसे सापडे. तुम्ही डाटा कमी नाहीये आणि जर नाही त्याच्यातून सापडला तुम्हाला तुमच्या नोंदी, तर तुम्ही पूर्वी कोणत्या गावचे होते हे शोधा. प्रत्येक माणूस हा कुठला ना कुठला तरी तिकडे सुद्धा नोंदी सापडायला लागल्या. तिकडची वंशावळी इकडे जुळून तुमच्या सगळ्या गावाचं प्रमाणपत्र निघतं. आज ज्यांचे ज्यांचे प्रमाणपत्र निघाले ते सगळे लेकरं नोकऱ्याला लागायला लागलेत, कोणी शिक्षणामध्ये फायदे व्हायला आहेत त्यांचे. त्यामुळे तुम्ही ढिल्ले पडू नका. आणि आता पुन्हा पुढे आंदोलन सुरू होणार आहे, आमरण उपोषण सुरू होणार आहे. सगळं गाव अंतरवाली लिहा येतान का नक्की? तारीख मी या दोन तीन दिवसात डिक्लेअर करणार आहे, कुठल्या दिवशी आमरण उपोषण करायचं. हे बघा, माझं शेवटचं ध्येय माझा समाज मोठा करायचा. समाजाचा एकाही माणूस दुःखी राहिला नाही पाहिजे, त्याला आरक्षण द्यायचं. त्याच्यासाठी गावातला आपला एकही माणूस गैरहजर, तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर गैरहजर राहू नका. माता मावल्यासह सगळे अंतरवाली लिहा. आणि तुमचे गावकरी जरा तुमच्या आसपासचे दहा वीस गावाची जबाबदारी तुमच्यावर घ्या. स्वतःहून दुसऱ्याच्या गावात जाऊन बैठका घ्या तारीख डिक्लेअर झाल्यावर, आणि त्या गावकऱ्यांना सांगा की अंतरवालीत जायचं म्हणून. तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर गावात कसलंच वाहन नाही राहिलं पाहिजे. मोटरसायकलीपासून सगळे वाहन आंतरवालीकडे घेऊन यायचं. पुन्हा एकदा तुम्ही एकजूट मराठ्यांचे दाखवा. याच्यावरूनच लक्षात यायला माझ्या मराठ्यात किती एकजूट आहे, याच्यावरूनच लक्षात येते की मराठ्यात एकजूट किती आहे. तुम्ही असे एकजूट राहील ना, मी हटत नाही मग. हो. आणि मावशी हो, तुम्हाला एक काम सांगू तेवढं करा. मग आता सप्ताह इकडंच होतो का का यांना जरा दोन चार दिवस तारीख डिक्लेअर झाली का आमरण उपोषणाची, यांना दोन चार दिवस मोकळं सोडा थोडं, म्हणजे गावोगावी फिरायला बरं का, नाही तर हे जाते ना इकडे इकडे. यांना रोज काम लावा तुम्ही. आता यांना सांगायचं शेतातलं काम आम्ही बघतो, तुम्ही रोज दोन चार गावाला जाऊन जागृती करा आणि त्या आमरण उपोषणासाठी आंतरवालीला जायचंय ते निरोप द्यायला गावोगावी जा, नाही तर हे तुम्ही द्यायच्यात मोकळे सोडून यांना हे जायचे तिकडे बसायला एखाद्या शहरात, यांच्यावर देण राव हे टपकून ते आता मध्ये निवडणूक होती ना, कोणाच्या गाडीत बसत होती. आता हे जर गाडीत बसले तर आपल्या लेकरं गावा गाड्याने बसणार आहेत. आपल्या लेकराचं कल्याण करण्यासाठी मी पूर्ण जीवाची बाजी लावली. मला ह्या दोन पायऱ्या सुद्धा चढता येत नाहीत आणखी, एवढे हाल आहेत माझे. म्हणजे माझं शरीर मला साथ देत नसून सुद्धा चोवीस तास मी समाजात. आपला समाज आपल्याला मोठा करायचा आहे. सगळेजण एकमेकांनी एकमेकाला साथ देत चला. हे आंदोलन पूर्ण ताकदीनं सगळेजण उचला. आता उद्यापासून फोनवर तारीख कोणची डिक्लेअर हो, सोशल मीडिया मराठ्यांनी चालवायचा. रोज मोबाईलवरती पोस्ट टाकत जायचे आमरण उपोषणाचे, आणि सगळ्यांनी फोन आपण आपल्या पाहुण्याला लावायचे. जितके महाराष्ट्रात जिल्ह्यात तुमच्या पाहुणे आहेत त्यांना सगळ्यांना सांगायचं फोनवरती, आंतरवालीला आपल्या मराठ्यांच्या पोरांचं आंदोलन आहे, त्या आंदोलनामुळं आपल्या मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र मिळणार आहे, त्याच्यातून आपले लेकरं बाळं मोठे होणार आहेत. आपल्याला त्या आंदोलनाला जायचंय, तुम्ही सगळेजण आंतरवालीत या. हे रोज महिलांपासून माणसांपर्यंत सगळ्यांनी फोनवरती हेच काम करायचं, नसता आपले फोन उलटेच रातभर ऑनलाईन आणि एक बी मेसेज टाकलेला दिसत नाही त्यांनी, काय करतोय काय नाही रची. सगळेचे सगळे फोनाचा वापर स्वतःच्या समाज मोठा करण्यासाठी करा. फोनवर बोलताना सुद्धा तेच सांगा की आपलं आंदोलन आहे, आपल्या समाजाचे लेकरं मोठे होणार आहेत, सगळेजण आंदोलनाकडे या. मी यावेळेस तुमच्याच खांद्यावरती आंदोलनाची जबाबदारी देणार आहे, कारण मला पूर्वीसारखे आता कार्यक्रम लय घेता येत नाही. मला दौऱ्याला जायला सुद्धा माझं शरीर मला लय साथ देत नाही. आता एक दौरा जर केला तर मग काय चाललं रे दोघांचं प्रमाणपत्र सापडले काय यांना दोघांना? मी सांगितलं काय सांगितलं आता सांगा बरं, काहीच माहित नाही दोघांचं चाललं होतं काहीतरी, नोंदी निघाल्या नाही काहीच नाही दोघांच्या बी आणखी.
आपण सगळ्यांनी काम करताना आता इथून पुढच्या काळात तुम्हाला याच गावातून या महाराष्ट्राला सुद्धा सांगतो की आता खांद्यावरती जबाबदारी मराठा सेवकाची आहे. मी पूर्वी पूर्ण महाराष्ट्रभर जात होतो, पण माझं शरीर मला साथ देत नसल्यामुळे मला लई फिरता येत नाही. एक दौरा करून आलो तर मला आठ दिवस ऍडमिट व्हायला लागतं. त्यामुळे इथून पुढची जबाबदारी मराठा सेवकांनी त्यांच्या खांद्यावर घ्यायची. आता गावाची गावं ह्या अंतरवालीकडे आणायचे. एकही मराठ्यांचा माणूस माता माऊलीसह घरी राहिला नाही पाहिजे, इतकी ताकद लावायची. पूर्ण बीड जिल्हाभर जिल्ह्यातला एकही गाव आणि एकही मराठ्याचा माणूस माता माऊलीसह घरी नाही पाहिजे. तारीख आमरण उपासाचे उपोषणाचे डिक्लेअर झाल्या सगळ्याचे सगळे अंतरवालीकडे यायचे. तुमचा परिसर सुद्धा तुम्ही पिंजून काढा, कारण एवढीच ताकद अशी लावायची की आता आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं. म्हणून आता जास्त न बोलता पुढे कीर्तन पण थांबलंय आणि त्या कीर्तनाला जायचंय, त्यामुळं तुमचे सगळ्याचे दिलगिरी व्यक्त करतो. परंतु एवढीच विनंती करतो की एकजूट राहा. आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे, लेकराशिवाय आपल्याला दुसरा कोणताही आधार नाही. धन्यवाद.